शहरातील सकाळ. सूर्य नुकताच जागा झाला आहे आणि रस्त्यावर झोपेचं शांत पांघरूण अजूनही पसरलेलं आहे. याच सकाळच्या वातावरणात वसुदेव भक्तिमय वातावरण निर्माण करत होता. अशातच या बागेत काही लोकांचे व्यायामी खेळ चालू होते. त्याच्यात प्रौढ, युवक, छोटी मुले, महिला अशी काही लोक आपल्या सकाळच्या वातावरणात आनंद घेत होते. काही ठिकाणी गप्पांचा आनंद रंगला होता, तर काही लोक आपल्या अभ्यासात मग्न होते. हेच शहर दिवसाची सुरुवात धावपळीत करते, पण त्या धावपळीआधी असते एक शांत सकाळ. काही लोक कानात हेडफोन घालून अभंगाचा आस्वाद घेत होते, काही लोक वाचन करून बुद्धीला चालना देत होते, तर काही व्यायाम करत होते. खरं सांगायचं झालं तर शहराचं जगणं वेगळं असतं, पण त्यात एक सकाळची शांती हवी असते. चहाच्या टपरीवर पहिलं वापरलेलं कप चहा तयार होतंय, त्याच सुगंधानं जणू संपूर्ण रस्ताच जागा होतोय. कधी कधी वाटतं आपण सगळे या शहराच्या घड्याळावर चालतोय, पण थांबून पाहिलं तर कळतं की हे शहर पण आपल्यासारखंच श्वास घेतंय, जगतंय. शहरातील प्रत्येक चेहरा काहीतरी सांगतो. कुणाच्या चेहऱ्यावर उत्साह असतो तर कुणाच्या डोळ्यात थकलेपणा, पण प्रत्येकाच्या मनात असते ते म्हणजे आजचा दिवस चांगला जाईल हीच फक्त आशा. रस्त्यावरून जाताना तो सकाळचा थंडगार वारा, चहाचा वास, गाड्यांचे हॉर्न आणि लोकांचं गोंगाट या सगळ्यांचं एक सुंदर मिश्रण म्हणजे शहरातील सकाळ. ही सकाळ अनुभवा फिरस्तासोबत. धन्यवाद.